बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक ग. वा. बेहेरे लिखित एक लघु कादंबरी थोडी सावली उन्हानंतर. प्रकरण पहिले. ॲडव्होकेट सदानंद पळशीकर आर्ग्युमेंट संपून खाली बसले तेव्हा ते चांगलेच थकले होते. गेले 15 दिवस कोर्टात ते ही केस मांडत होते. आपलं समाधान होईपर्यंत न थांबण्याचा त्यांचा स्वभाव होता. परफेक्शन हे त्यांचं ध्येयवाक्य होतं. कोर्टाचा हॉल तुडुंब भरला होता. पळशीकरांचं आर्ग्युमेंट वकील वर्गाला अभ्यासार्ह वाटावं इतकं चिकित्सेनं भरलेलं, कायद्याचा नवा अर्थ लावणारं, अभिजात इंग्रजीनं नटलेलं असे. पळशीकर तसे काही वयस्कर वकील नव्हते, पण अवघ्या 20-25 वर्षातच त्यांनी मुंबईच्या वकील वर्गात वेगवेगळ्या कारणाने आपलं नाव दुमदुमत ठेवलं होतं. हा खटला एरवी त्यांनी घेतला नसता, पण हा चंद्रकांत देशमुखांच्या भावाचा खटला होता. चंद्रकांत देशमुख हा त्यांचा बालमित्र, वर्गमित्र आणि जीवाभावाचा स्नेही. त्याचा भाऊ काही राजकारणी डावात अडकून नक्सलाईट म्हणून 1.5 वर्षे कोणताही आरोप न ठेवला जाता तुरुंगात डांबला गेला होता. वास्तविक चंद्रकांत देशमुख हे घरंदाज मालगुजार घराणं. चंद्रकांतचा भाऊ श्यामकांत हा कॉलेजमध्ये असताना काही राजकीय चर्चात्मक सत्रांत उत्साहानं भाग घेत असे. काही कम्युनिस्ट त्याचे मित्र होते. त्यांची काही पत्र श्यामकांतजवळ सापडली होती. श्यामकांतही तसा अर्धांड माणूस, मालगुजारकीची मस्ती अजूनही अंगात असलेला. चंद्रकांत आणि त्याचे सर्व कुटुंबीय पिढ्यानपिढ्या कडवे हिंदुत्वनिष्ठ म्हणून जळगाव जिल्ह्यात गाजलेले. स्थानिक नेतृत्वाच्या चढाओढीत नेहमी वैर पेटलेले असल्यामुळे श्यामकांतला कसे आणि केव्हा या नक्षलवादी चळवळीशी त्यांनी जोडले हे कुणाला कळलेही नाही. न्याय आंधळा असतो तसा चेंगटही असतो. जिल्हा न्यायालयात केलेले अनेक अर्ज फेटाळल्यानंतर श्यामकांतच्या मुक्ततेचा अर्ज हायकोर्टात आला होता. हायकोर्टात तो ॲडमिट करून घेतानाही त्रास पडला, कारण सरकारनं त्याच वेळेस जळगाव जिल्ह्यातील आदिवासी विभागात चाललेल्या नक्सलाईट चळवळीला अपरंपार प्रसिद्धी दिली. कागदोपत्री श्यामकांतची केस आशादायक नव्हतीच आणि म्हणूनच ही केस घेण्यासाठी पळशीकर फारसे खुश नव्हते.
आपल्या आजवरच्या लौकिकाला ते एवढं जपत असत की कोणत्याही केसचा पुरेपूर अभ्यास केल्याशिवाय ते ती स्वीकारितच नसत. देशमुखांची गोष्ट निराळी होती. वकिली प्रतिष्ठेपेक्षा या ठिकाणी मित्रप्रेमाची कसोटी होती. पण अखेरी अभेद्य वाटणाऱ्या सरकारी बचावाच्या फळीला आपल्या सूक्ष्म निरीक्षण शक्तीनं त्यांनी खिंडार पाडलं. ब्रिटिशांच्या काळात जे कायदे ऑर्डिनन्स निघाले होते ते कित्येक नव्या सुधारित कायद्यामुळे आता रद्दबदल झाले होते. पण त्यासाठी नव्या कायद्यातील हेतूंची चिकित्सा अपरिहार्य होती. ज्या वेगवेगळ्या कालगत झाल्या वटहुकमांखाली श्यामकांतला अटक झालेली होती त्यांचं वैयर्थ पटवून देण्यासाठी पळशीकरांना अतोनात कष्ट करावे लागले. पण मूलभूत हक्क हा त्यांचा खास अभ्यासाचा विषय असल्यानं अखेरी हायकोर्टानं श्यामकांतची मुक्तता केली व देशमुख कुटुंब निष्कलंक झालं. देशमुखांना या गोष्टीचा आनंद झाला आणि त्यांनी तो व्यक्त करण्यासाठी एक मोठी पार्टी आयोजित केली. गेला महिनाभर देशमुख आणि पळशीकर जवळपास एका वेगळ्या जगात वावरत होते. त्यामुळं बालपणच्या आठवणी काढण्यासाठी सुद्धा त्यांना उसंत मिळाली नव्हती. पार्टी संपल्यानंतर दोघेजण जेव्हा पळशीकरांच्या मलबार हिलच्या भव्य प्रासादात आले तेव्हा मद्याच्या संगतीत त्यांनी बालपण जागविले. देशमुख म्हणाले, या एका अरिष्टातून तुम्हाला वाचविलंस. असंच आणखी एक संकट माझ्यावर आहे. माझ्या थोरल्या बंधूंची मुलगी शकुंतला तुला माहीत आहे. तिची हकीकतही तुला थोडीशी माहीत असेल. अकोल्याच्या भगवंतरावांच्या मुलाशी रामचंद्राशी 2 वर्षापूर्वीच तिचं लग्न झालं होतं. मुलगा चांगला हुशार, देखना, कर्तबगार होता. लग्न झालं आणि 15 दिवसांच्या आत मोटर अपघातात तो वारला. तेव्हापासून तिचं आयुष्य उजाड झालं. तिला आम्ही सहज सांभाळू शकतो. तिचं सासरही श्रीमंत आहे. पण एवढ्या तरुण मुलीला सारं आयुष्य एकटीनं काढायचं म्हणजे केवळ पैसा पुरणार नाही. आमची दोन्ही घराणी अत्यंत कर्मठ, त्यामुळे तिथं राहून तिचा पुनर्विवाह करणं हे तर मुळीच शक्य नाही. तिची तशी इच्छाही दिसत नाही. यंदाच ती LLB झाली आहे. मुंबईसारख्या शहरात आली, काहीतरी कामात गुंतली तर तिचाही वेळ जाईल, तिचं मन पालटेल, कदाचित तिचा प्रश्न तीही सोडवू शकेल. तुझ्या हाताखाली तू जर तिला कामाला घेतलास तर मी निश्चिंत राहीन. पळशीकर काहीच बोलत नव्हते. तसे ते अतिशय माणूसघाणे होते. एवढ्या प्रचंड अलिशान प्रासादात ते एकटेच राहत. नोकर चाकर होते, पण संसार करावा, खऱ्या अर्थानं घर करावं असं त्यांना कधी वाटलंच नाही.
सुरुवातीला खूप वधूपिते त्यांच्या मागं लागत, तेव्हा ते यशाच्या कैफात कीर्तीच्या शिड्या चढत होते. सभा संमेलनं, नाटक, सिनेमा यांचा सुद्धा त्यांना शौक नव्हता. क्लबात ते जात असत, पण तिथंही ते रमत नसत. पुस्तकांच्या जगात आणि कायद्याच्या प्रकाशात ते इतके बुडून गेले होते की 40 उलटून गेली तरीसुद्धा त्यांना लग्नाची कधी गरजच वाटली नाही. तरुणपणात त्यांचा प्रेमभंग झाला होता अशी कुजबूज बारमध्ये होई, पण खरं खोटं कुणालाच माहीत नव्हतं. त्यांचा दिनक्रम घड्याळाच्या काट्याबरोबर चाले. पहाटे 4 वाजल्यापासून ते रात्री 10 वाजेपर्यंत त्यांचं एक यंत्रवत वेळापत्रक होतं. त्यात फक्त कायदा या शब्दालाच नाजूक अर्थ होता. जणू काही कायदा हीच त्यांची प्रेयसी होती आणि प्रेयसीच्या घरी उत्कंठेनं जावं तितक्याच आतुरतेनं आणि तत्परतेनं ते कोर्टात जात. आयुष्याचा आरंभीचा काळ तय्यबजींसारख्या निष्णात आणि सर्व विख्यात वकिलाबरोबर त्यांना घालवण्यास मिळाला. कायद्याचा हेतू सत्याचा शोध हा आहे, हा धडा त्यांनी पहिल्या दिवशीच घेतला. कोर्टात आयत्या वेळी सुचेल तसं बोलायचं हे तय्यबजींना मंजूर नसे. चांगल्या वकिलाने कायद्याच्या वेगवेगळ्या ग्रंथांची सतत सोबत ठेवली पाहिजे. पूर्वसुरींनी दिलेल्या निर्णयाचे वर्गीकरण केले पाहिजे व नेहमीच अद्ययावत असलं पाहिजे. ही त्यांची शिस्त पळशीकरांनी अंगात बाणवली. कोणतीही केस लहान नसते, कारण त्यातला न्यायान्याय विचार हा मोठाच असतो. समोर असलेल्या कागदपत्रातून व्यक्त होणारे सत्य आणि कायद्याला मान्य असलेले सत्य यांची सांगड घालण्यासाठी वकिलानं भाषाप्रभू असलं पाहिजे, कारण शब्दांच्या घोळक्यातून सत्याचा रस्ता सापडतो हे तय्यबजींनी त्यांना शिकवलं. तय्यबजींच्या अकाली आजारामुळं त्यांचं बहुतेक काम आपोआपच पळशीकरांकडे आलं आणि त्यांनीही ते तय्यबजींच्या लौकिकाला शोभेल अशा तऱ्हेनं सांभाळलं. अगदी अल्पवयात ते एकदम नामांकित वकील म्हणून ओळखले जाऊ लागले. पैसा आणि कीर्ती यात आकंठ बुडूनही त्यांची कायद्यावरची भक्ती ओसरली नाही आणि म्हणूनच मुंबईतील अग्रगण्य वकील अशी उपाधी त्यांना येऊन चिकटली. बुद्धिमान माणसाला कवडेपणाची सोबत चांगली असते. त्याला पुष्कळ फालतू गोष्टींचे दरवाजे बंद करता येतात, अनाठाई जाणारा वेळ वाचवता येतो. प्रसंगी वृक्षतेचा आरोप स्वीकारूनही कामाशी इमान राखता येतं. वेगवेगळ्या सन्मानाच्या, प्रतिष्ठेच्या आणि सार्वजनिक सेवेच्या जागा त्यांनी हसतमुखानं नाकारल्या.
संस्थांच्या अध्यक्षपदांची आणि व्याख्यानांची आमंत्रणं ही जशी त्यांनी टाळली तशीच त्यांना जजशिप मिळत होती तीही त्यांनी टाळली. या प्रत्येक नकाराच्या वेळेस केवळ जमावाबद्दल त्यांना घृणा होती हेच कारण नव्हतं. आपल्या व्यवसायाशी अव्यभिचारी निष्ठा हेच ते कारण होतं आणि वकील म्हणून समाजाच्या आपण अधिक उपयोगी पडू यावर त्यांचा विश्वास होता. सार्वजनिक संस्थांचे किंवा अन्याय झालेल्या गरिबांचे कित्येक खटले त्यांनी अल्पमोलात किंवा फुकटही चालवले. लोकशाही नव्यानं मूळ धरू पाहणाऱ्या या देशात न्यायालयांना काही खास अर्थ आहे आणि वकील म्हणून न्यायालयाच्या प्रतिष्ठेचे, न्यायाच्या विवेकाचे, मूलभूत हक्कांच्या संरक्षणाचे काम न्यायनिष्ठुरपणाने केले पाहिजे ह्यावर त्यांचा विश्वास होता. श्यामकांत देशमुखांची केस त्यांनी घेतली तीही याच जाणीवेतून. केवळ आपल्या मित्राचा भाऊ म्हणून त्यांनी ही केस घेतली हे तितकंसं खरं नव्हतं. ही केस तितकीशी आशादायक नव्हती. पण साध्या आणि सरळ केसेस जिंकण्यासाठी सदानंद पळशीकरच कशाला हवे आहेत असा त्यांच्या मानबिंदूला धक्का देणारा प्रश्न विचारला गेला आणि म्हणून त्यांनी ते आव्हान स्वीकारलं आणि आपल्या कौशल्याच्या बळावर ते यशस्वीही केलं. पण श्यामकांतची केस जिंकणं निराळं आणि शकुंतलेचा प्रश्न सोडवणं निराळं. श्रीमंत घरात वाढलेल्या लाडावलेल्या या मुलीचा सहाय्यक म्हणून आपल्याला काय उपयोग होतो? जीवनात जिला रस उरलेला नाही, पतीच्या विरहामुळे जे अगतिक झालेले आहे, अशी मुलगी आपण चालवलेल्या या धर्मयुद्धात सहभागी होणार कशी? या निराधार विधवा तरुण मुलीची या प्रचंड मुंबईसारख्या नगरात देखभाल करणार कोण? जीवश्च कंठश्च मित्र झाला तरी त्याची ही असली नाजूक जबाबदारी स्वीकारणं पळशीकरांना अतिशय गैरसोयीचं वाटलं. पण चंद्रकांत देशमुख हा व्यवहारात मुरलेला माणूस. त्यानं सारे अडथळे अगोदरच विचारात घेतले होते आणि म्हणून पळशीकरांच्या प्रत्येक शंकेला त्याच्याजवळ उत्तर तयार होतं. तुझा एवढा प्रचंड बंगला आहे, एखाद्या खोलीत ती राहील, इथंच जेवेल, दरमहा 500-600 रुपये मी पाठवीन. अरे पैशाचा कुठे प्रश्न आला? अरे त्यासाठीच तर मी पैशाचं बोललो नाही. तिलाही ओशाळं वाटणार नाही, शिवाय तिलाही खाजगी खर्च पुष्कळ असतीलच की नाही. तुला तिचा काही उपयोग होत नाहीसं वाटलं तर परत गावी नेईन तिला मी. अरे पण उपयोग होण्याचा प्रश्न आहे कुठे? माझ्याकडे अगोदरच 2-3 असिस्टंट्स आहेत, त्यांच्याशी सुद्धा मला बोलायला वेळ मिळत नाही. मग ती इथं काय शिकणार माझ्यापाशी? आणि दुसरी गोष्ट अशी की कायद्याचं एखादं कलम समजावून सांगता येतं, त्यानं चांगला असिस्टंट निर्माण होत नाही. मुळात बरं वक्तृत्व हवं.
चांगलं इंग्रजी हवं, थोडी प्रतिभाही हवी आणि मुख्य म्हणजे मनुष्य आशावादी हवा. आणि तुझी पुतणी तर तू सांगतोस त्यानुसार तर मरगळलेलीच आहे. जे सर्व मला माहीत आहे तेच तू काय सांगतोयस मला सदा? तुझ्यासारख्या मोठ्या माणसाला तिचा काहीही उपयोग होणार नाही एवढं न करण्याइतका का मी मूर्ख आहे? खरं म्हणजे तिचा तुला काही उपयोग होईल असली आशा आम्ही ठेवली नाही, पण अखेरी हा एक प्रयोग आहे. कुणास ठाऊक, तुला कधी तिचा उपयोग झालास तर तिचं आयुष्य एखाद्या वेळेस बदलूनही जाईल. एरवी कधीही भिडस्तपणा न दाखवणारे पळशीकर या खेपेला होय म्हणून गेले, कारण एकतर ते खरोखरच थकलेले होते. नुकत्याच जिंकलेल्या केसचा अभिनिवेशही त्यांच्या डोक्यात गरगरत होता. खरं म्हणजे या जगातील बऱ्या वाईट आनंदापलीकडे कृतकृत्येचे काही आनंद माणसाला नादावून टाकतात. अशा एका निरपराध माणसाच्या मुक्ततेसाठी अंतिम सत्याचा शोध करताना आणि त्यासाठी माणसानं निर्माण केलेल्या कायद्याचा सूक्ष्म अतिसूक्ष्म विवेक उलगडताना एका नव्या मुक्तीचं दर्शन त्यांना जाणवलं. माणसाच्या यशापयशाला तसा अर्थ नसतो, पण त्या यशापयशाच्या संदर्भाला मात्र असतो. अशा वेळेस माणसाच्या अस्तित्वाला महत्त्व येतं, निमित्तांनाही गौरव प्राप्त होतो. उद्याची सारी वृत्तपत्र आजच्या खटल्याचा वृत्तांत कशा तऱ्हेनं छापतील हे पळशीकरांच्या डोळ्यांसमोर तरळून गेलं. कुणी सरकारवर कडाडून निषेधाचे लेख लिहितील, कुणी तर लोकशाही धोक्यात असल्याचा पुकारा करतील. परंतु त्या सर्व लेखनात आपला जो गौरव होईल, न्यायाधीशांनी आपल्या प्रतिपादनाचे जे विशदीकरण केले आहे त्याचा जो उल्लेख होईल, या पुढील अशा खटल्यात या निकालपत्राचा संदर्भ म्हणून जो उपयोग होईल, त्या साऱ्याच गोष्टींनी त्यांचं मन एका वेगळ्याच अर्थानं सुखावलं. एखादी केस संपल्यानंतर त्यांना नेहमीच काही काळ पोकळीत वावरल्याचा भास होई. अशाच मानसिक अवस्थेत ते आता होते. म्हणून त्यांनी देशमुखांची ही विनंती आपल्या स्वभावधर्मानुसार झिडकारली नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी शकुंतला पळशीकरांच्या घरी आली. बऱ्याच दिवसांपूर्वी त्यांनी तिला पाहिली होती. तेव्हाच तिचे दर्शन आणि आत्ताचे दर्शन ह्यात जमीन आसमानचा फरक होता. तिला कोणी देखणी असं म्हटलं नसतं, पण तिच्या डोळ्यात धग होती. तिचे डोळे काही न बोलता पुष्कळ सुचविणारे होते. काहीतरी दुःख भोगल्यामुळे तिच्या सर्व अंगोपांगावर एक उदासपणा होता, थोडा निरर्थकपणाही होता. तिच्यात एक ग्रामीण भाबडेपणा होता, साधेपणा होता आणि निरोगीपणा तर होताच होता. ती गौरवर्णीय नव्हती, परंतु चमकदार होती. तिच्या कांतीला निरोगीपणाचे एक अजब तेज होतं. तिच्या हालचाली त्यांना मंद वाटल्या.
परंतु अकारण स्वीकारल्या औदासिन्यामुळे त्या असल्या पाहिजेत हेही त्यांनी जोखलं. पळशीकरांच्या भव्य आणि आक्रमक व्यक्तिमत्वासमोर ती दबल्यासारखी होती. पळशीकरांनी चार दोन प्रश्न विचारले, त्यांना तिने हो नाही अशी उत्तरही दिली. या मुलीच्या सर्व शक्ती कुठल्या तरी कारणाने गोठलेल्या आहेत हे तिच्या नजरेला नजर भिडवताच त्यांच्या लक्षात आले. तिला रंगसंगतीचं ज्ञान चांगलं असलं पाहिजे. तिचे कपडे केवळ नीटच नव्हते तर तिच्या व्यक्तिमत्वाला शोभतील, पाहणाऱ्याला सुखावतील असे होते. पळशीकरांच्या झटकन ध्यानात आले ते तिचे लांब सडक केस, एरवी दुर्मिळ असणारे. देशमुख पळशीकरांकडे नीट निरखून पाहत होते. पळशीकरांच्या डोळ्यात खुशी किंवा आपुलकी नसली तरी नाराजी नाही हे त्यांच्या लक्षात येताच त्यांनी सुटकेचा निश्वास सोडला. शकुंतलेला एका दूरवरच्या कोपऱ्यातील स्वतंत्र खोली देण्यात आली. तिला हवं नको हे सर्व पाहायला देशमुख एक दिवस मुंबईत राहिले. देशमुख निघून जाताच पळशीकरांचा प्रासादतुल्य वाडा शकुंतलेला खायला उठला. तिच्या लक्षात आलं की ह्या घरात लक्ष्मी वास करते, सरस्वतीही वास करते, पण अन्नपूर्णा मात्र वास करीत नाही. पळशीकर जेवणाच्या बाबतीत चोखंदळ नव्हते. नोकर वेळच्या वेळी जे जेवण ठेवीत ते ते विना तक्रार खात, पण त्यांचे जेवणात फारसे लक्षच नव्हते. हळूहळू शकुंतलेने साऱ्या घराचा ताबा घेतला आणि तिचं अस्तित्व पळशीकरांना जाणवू लागलं. अर्थात जेवणाच्या वेळा आणि शिस्त पाळून जेवणाची रुची तिने बदलली. पळशीकरांना माहीत नसले कित्येक पदार्थ ताटात पडू लागले आणि अन्नाला रुची असते हा एक नवा शोध त्यांना लागला. त्यांच्या घरादारात, दिवाणखान्यात, लायब्ररीत सगळीकडे समृद्धी जाणवत होती. परंतु केवळ समृद्धीनं सौंदर्य निर्माण होतेच असं नाही. शकुंतलेनं हळूहळू फर्निचरची मांडणी बदलली. नवी क्रोकरी आणवली, नवे वेगवेगळे पडदे खिडक्यांना दिसू लागले. प्रत्येक खोली फ्लॉवर पॉट फुलांनी सजलेले दिसू लागले. आपल्या स्वातंत्र्यावर हे आक्रमण होते आहे हे पळशीकरांना कळत होतं, परंतु तसं शकुंतलेला सांगण्याची हिंमत मात्र त्यांना होत नव्हती. काही दिवस गेले, पण एवढ्या अवधीत त्यांच्या घराचा पुष्कळच कायापालट झाला. पळशीकर शिस्तीचे भोगते. प्रत्येक गोष्ट वेळच्या वेळी झालीच पाहिजे व प्रत्येक गोष्ट जागच्या जागी ठेवली पाहिजे ही गोष्ट ते स्वतः तर पाळीतच, पण नोकरांनाही पाळायला लावीत. पण ह्याचा अर्थ इतकाच असे की कपाटातून काढलेली पुस्तकं परत कपाटात जात, पण सुंदर हस्ताक्षरात सर्व पुस्तकांची नोंद करून त्यांचे वर्गीकरण केलेले त्यांनी पाहिले तेव्हा मात्र ते थोडे अस्वस्थ झाले.
कारण आता त्यांना हवं होतं ते पुस्तक शोधण्यासाठी स्मरणशक्तीपेक्षा इंडेक्सचा उपयोग करावा लागणार होता. ते थोडेसे रागावलेच. शकुंतलेला त्यांनी बोलावून घेतलं. ते म्हणाले, तू जे घरात सगळे बदल करते आहेस ते छान आहेत, पण माझ्या ग्रंथालयात चेंबरमध्ये तू काहीही करू नकोस. पुस्तक शोधण्यात माझा फार वेळ जातो. शकुंतला हसली. ती म्हणाली, तुम्ही पुस्तक शोधताय कशाला? तुम्हाला हवी ती पुस्तकं मी काढून देईन. छे छे, ते नाही चालणार. कित्येकदा मला सुद्धा पुस्तकाचं नावही आठवत नाही. केवळ कव्हरच्या रंगावरून माझ्या ते लक्षात येतं. I am sorry, मला वाटलं होतं मी तुमच्या काही उपयोगी पडू शकेन, पण माझ्यामुळे तुम्हाला त्रास होतोय असं दिसतं. मी लायब्ररीत पाऊलसुद्धा टाकणार नाही. पळशीकरांनी तिच्याकडे रोखून पाहिलं. त्यांच्याकडे ती राहायला आल्याच्या पहिल्या दिवशी तिच्या मुद्रेवर जो उदास भाव दिसला होता तोच भाव आता पुन्हा त्यांना दिसला. त्यांना उगाचच खंत वाटली. ह्या मुलीच्या अस्तित्वाला काहीतरी कारण हवं होतं. ते सापडताच ती पालटली होती. ते कारण मिळवण्याचा तिचा ती प्रयत्न करीत आहे हेही त्यांच्या लक्षात आलं. ते म्हणाले, don't misunderstand me. तू तुझं काम चालू ठेव. जरा बदल झालाय म्हणून मला त्रास होत आहे हे खरं, पण त्याचीही सवय होईल. खरं तर तू ठेवतेस त्या पद्धतीनं ही पुस्तकं फार पूर्वीच ठेवावयास हवी होती. वर्षानुवर्षे एकाच पद्धतीने आयुष्य जगलं की मग कोणत्याही बदलाचा त्रास होतो, पण त्यासाठी चांगले बदल धिक्कारता कामा नयेत. Go ahead, go ahead. आणि हे पहा, तुला जे इथं आणून ठेवलं आहे ते काही एखाद्या लॉजिंग बोर्डिंगची व्यवस्थापक म्हणून नाही. तू वकिलीच्या परीक्षा दिल्या आहेस, तुला सनदही मिळेल. माझ्याकडून तू वकील व्यवसाय शिकावास अशी तुझ्या चुलत्यांची इच्छा आहे. त्याबाबत तर तू मला काहीच विचारलं नाहीस. मला वकिली करण्यात फारसं स्वारस्य नाही. काहीच उद्योग नव्हता म्हणून मी कॉलेजात गेले, परीक्षेला बसले, बहुतेक पासही झाले. पण मला नोकरी व्यवसाय करण्याची खरंच मुळात हौसच नाही. मला माहीत आहे तू एक संसारी मुलगी होतीस आणि तुला संसार करायचा होता. पण संसार तर सारेच जण करतात, आणि संसार करणं याचा अर्थ चांगलं घर करणं, मुलं वाढविणं, उष्टी खरकटी काढणं एवढाच असतो का? ज्यांना बुद्धीच नाही त्याच त्याच गोष्टी करण्यात ज्यांना रस आहे, लहान सहान भाऊक गोष्टीत मन ज्यांना रमवून घेता येतं, त्यांच्यासाठी आपण दगडमातीची घरं बांधतो. खरं तर बुद्धिमंतांसाठी सृष्टीनं केवढं मोठं घर बांधलं आहे, नाही?
प्रत्येक क्षणी वर बदलणारे छप्पर आहे. रंगरूप पालटणारी भूमीची फरसबंदी आहे. मी लग्न केलं नाही याबद्दल पुष्कळांना आश्चर्य वाटतं. लग्न ही एक पुष्कळांना तीव्र गरजेची गोष्ट वाटते. मला खरोखरीच तशी ती वाटली नाही. मी एकटेपणानं जगायचा प्रयत्न करतोय, पण मी एकटा आहे हे मला कधी जाणवलंच नाही. लग्न, मुलं बाळं या साऱ्या गोष्टीत आनंद असेलही, मला तो कधी वाटला नाही. ज्यांचं आपल्या व्यवसायावर अपार प्रेम असतं आणि ज्यांच्या निष्ठा अंतिम सत्यावर असतात त्यांना मनाचे चोचले पुरवण्यासाठी वेळही नसतो आणि इच्छाही नसते. शेवटी आपल्या ऐपतीनुसार सुखदुःखांची वाटणी करून घ्यावी लागते. ज्यांना काही करायचं असतं ती माणसं ऐहिक संसारापासून दूर का राहतात याचा विचार आला की वाटतं संसाराची व्याख्यासुद्धा बौद्धिक कुवतीनुसार बदलते. काही माणसं संसारात असूनही नसल्यासारखी असतात. बरं, ते जाऊ दे. मी काही कोर्टात आर्ग्युमेंट करीत नाही. तू उगीच बोर होशील. शकुंतला घाईघाईनं म्हणाली. नाही नाही, तुमचा शब्द न शब्द मी समजून घेण्याचा प्रयत्न करते आहे. मी विचारलं तर तुम्ही रागावू नका, कारण माझा तो अधिकार नाही आणि पात्रताही नाही. तुमच्या पुढं मी एक अडाणी मुलगी आहे. विचार विचार, तुला काय हवं ते विचार. पण नकोच, आज नाही विचारणार, पुढं विचारेन केव्हा तरी. अगं विचार, लाजायचं काही कारण नाही, विचार. नाही, तुमची मला भीती वाटते. भीती? ती कशासाठी? माझ्यात भिण्यासारखं काय आहे? ते तुम्हाला कळायचं नाही. बुद्धिमान माणसांच्या संगतीत त्याच्या तेजाचे सारखे चटके बसतात. त्यांना त्या तेजाचे काही वाटत नाही, कारण तर्काच्या शिड्या चढायची उतरायची त्यांना हौस असते. पण सामान्य माणसं तर्कालाच घाबरतात. तर्क ही एक महाभयंकर गोष्ट आहे, कारण एकदा त्याच्या स्वाधीन झालं की आपण नको त्या ठिकाणी जाऊन पोहोचतो. तुम्ही एवढे मोठे आहात, एवढे वादपट्टू आहात की तुम्हाला मला कधीच जिंकता येणार नाही. किंबहुना तसा काही प्रयत्न करणंही वेडगळपणाचं लक्षण होईल. शकुंतला हसली, प्रथम सौम्य आणि मग चांगलीच खदखदली. पळशीकर म्हणाले, शब्दानं कदाचित तू माझा पराभव करू शकणार नाहीस, पण या अशा निरागस हास्यानं तू माझाच काय पण प्रत्यक्ष परमेश्वराचाही पराभव करू शकशील. <laughs> पण ते जाऊ दे, तुझा प्रश्न काय तो विचारला नाहीस. पण नकोच, आज नको प्लीज. आणि आता उशीरही झाला आहे, तुमचं वेळापत्रक चुकेल, पण केव्हा तरी तो प्रश्न मी जरूर विचारेन.
ठीक आहे, ॲज you please. पण लक्षात ठेव, आजपासून तू माझी असिस्टंट झालीस. माझ्याबरोबर रोज कोर्टात यायचंस, जमेल तेवढं शिकायचंस, इंग्रजी वाचन वाढवायचं, कायद्याची पुस्तकं मी सांगेन त्या क्रमानं वाचायची, आर्ग्युमेंट करताना नीट टिपणं घ्यायची, दुसऱ्या कोर्टात जाऊन दुसऱ्या वकिलाचा आर्ग्युमेंट वेळ मिळेल तेव्हा ऐकायचं. तुझी इच्छा नसली तरीसुद्धा तू चांगली वकील होऊ शकशील, व्हायलाच पाहिजे. आणि त्या दिवसापासून शकुंतला पळशीकरांबरोबर कोर्टात जाऊ लागली. तिच्या लक्षात आलं की पळशीकरांबरोबर केवळ असणे म्हणजे शिक्षणाचे नवे नवे पाठ घेणे आहे. अशिलांशी बोलताना, कागदपत्र वाचताना, कायद्याचं इंटरप्रिटेशन करताना, रिट लिहिताना प्रत्येक गोष्टीत पळशीकरांचं म्हणून काही खास वागणं असे. पळशीकर केवळ अशिलांनाच नव्हे, आपल्या सहकाऱ्यांना, प्रतिस्पर्धी वकिलांना एवढंच नव्हे तर जजेसना सुद्धा आपल्या व्यक्तिमत्वात बुडवून टाकीत. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.